नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत Swift चॅटवर विद्यार्थ्यांची स्तर नोंदणी करणे सुरू झालेले आहे. 15 जून रोजी विद्यार्थ्यांची अपेक्षित क्षमता संपादणूक पडताळणी चाचणी घेतला असाल तर त्याचा स्तर तुम्हाला या ठिकाणी Swift चॅटवर नोंदवायचा आहे. त्यामध्ये थोडासा बदल झालेला आहे, तो आज आपण पाहणार आहोत. तर जेव्हा तुम्ही Swift चॅट हे ॲप ओपन कराल तेव्हा रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर एक मी तुम्हाला करून दाखवते या ठिकाणी. यावर तुम्ही जेव्हा क्लिक कराल तेव्हा सिलेक्ट रिस्पॉन्स असा ऑप्शन येईल. त्यामध्ये ज्या विद्यार्थ्याचा रिस्पॉन्स तुम्हाला नोंदवायचा आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी मी कावेरी राजू बोदास या विद्यार्थ्यावर क्लिक केल्यानंतर ती परीक्षेस प्रेझेंट होती. प्रेझेंट यावर क्लिक करायचं, स्टार्ट असेसमेंटला क्लिक करायचं. त्यानंतर या ठिकाणी पहा, स्टार्ट सर्वे आलेला आहे. ओके, तर तुम्हाला आता या स्टार्ट सर्वेवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, इथं बाण दिसतो असा, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर सर्वे ऑप्शन अशा पद्धतीने ओपन होईल. इथं शो मोरवर क्लिक करा. कावेरी राजू हे नाव दिसत आहे. तर इथं क्वेश्चन नंबर 1 दिसत आहे, वाचन. तर कावेरीचा वाचनाचा जो स्तर आहे तो आहे 15. तो या ठिकाणी नोंदवा आणि खाली सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करा. त्यानंतर क्वेश्चन 2 लेखन आलेला आहे, त्याचा वाचनाचा स्तर आहे 18. तो ते टाईप करा, सेव्ह अँड कंटिन्यू करा. त्यानंतर आहे क्वेश्चन नंबर 3 न्यूमरसी म्हणजे संख्याज्ञान, तिचा स्तर आहे 20. तो सेव्ह आणि कंटिन्यू करा. आणि त्यानंतर क्वेश्चन 4 आहे नंबर ऑपरेशन्स आणि तिचा स्तर आहे 29 आणि फिनिश सर्वे यावर क्लिक करा. ओके, आता इथं विचारले, do you want to submit your response and continue to chat, confirm करा. तर त्यानंतर तिचा जो स्तर आहे तो नोंदवला गेलेला आहे सक्सेसफुली, असा मेसेज तुम्हाला आलेला आहे. त्यानंतर दुसरा विद्यार्थी घेण्यासाठी पुन्हा record performance of another student यावर क्लिक करा. पुन्हा नवीन विद्यार्थी निवडा आणि पुन्हा प्रेझेंट आणि पुन्हा स्टार्ट असेसमेंट आणि स्टार्ट सर्वे. अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर या ठिकाणी नोंदवायचा आहे. Okay, thank you.